इनकमिंग नको कोणाला.
क्या?
तुमचं मोबाईल वाटल्यास थोडा वेळ बंद करा.
कार्यक्रम बरं झालं, मी यायच्या आधी झाली ना बैठक, कार्यक्रम झाला नाही.
चला.
तुम्ही
मी साईनाथ मारुतराव चंदापुरे, डॉक्टर या डॉक्टरेट, होनरेट डॉक्टरेट या अवॉर्डसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझं qualification MSc, M.Ed, LLB आणि माझं PhD चालू आहे. आणि मला आज जो GHRT, global human right trust, विश्व मानव अधिकार आयोग यांच्यातर्फे हा होनरी डॉक्टरेट, मानद डॉक्टरेट अवॉर्ड मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी महाराष्ट्र शासनासाठी ई कंटेंट दीक्षा ॲप निर्मितीसाठी काम करतो, भोपाळसाठी मी काम करतो. त्यानंतर मला महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार 5 सप्टेंबर रोजी मुंबई येथे देण्यात आलेला आहे. मला एकूण आत्तापर्यंत 40 अवॉर्डनी पुरस्कृत करण्यात आलेलं आहे. यानंतर माझं जे काम आहे ते माझ्या हातांनी जवळपास आत्तापर्यंत 21 विद्यार्थी MBBS प्रवेशास पात्र झालेले आहेत आणि मी विविध अपंग मुलांसाठी सुद्धा काम करतो. ज्या समाजातील वंचित घटक आहे त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी काम करतो. जे शालाबाह्य विद्यार्थी आहेत त्यांना शोधून शिक्षण प्रवाहात आणून त्यांना नोकरीपर्यंत लागण्यापर्यंत मी मदत करतो. आणि या माझ्या कार्याची दखल घेऊन आज मला इथे मानद डॉक्टरेट या अवॉर्डनी सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल GHRTचे मी आभार मानतो. ग्लोबल ह्युमन राईट ट्रस्ट या संस्थेने माझा जो सन्मान केलेला आहे त्याबद्दल या ट्रस्टचे आभार मानतो. धन्यवाद.
शासनाने आता परत तुम्हाला किती 40 पुरस्कार दिले?
हां, आतापर्यंत हां?
त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या स्वरूपाचे? कोणत्या कोणत्या स्वरूपाचे पुरस्कार आहेत तिथे?
म्हणजे काही रोख रक्कम आहे, काही गोल्ड मेडल आहे, त्यानंतर काही प्रमाणपत्र आहेत. मी अविरतचा राज्यतज्ञ मार्गदर्शक आहे. शासनाच्या कोणत्याही ट्रेनिंगचा मी राज्यतज्ञ मार्गदर्शक आहे. अविरत असेल, ALP असेल, सायन्स किट असेल, त्यानंतर TOT आता जे लोणावळ्याला ट्रेनिंग झालेलं आहे ते मी लोणावळ्याला घेऊन यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्ह्याला ट्रेनिंग दिलेलं आहे. अशा विविध ट्रेनिंग घेऊन मी महाराष्ट्र शासनाचं काम करतो.
सर, तुम्हाला पुरस्कार मिळाले, आता तुमची जिम्मेदारी वाढली का कमी झाली?
नाही, आता माझी जिम्मेदारी वाढली. आता दुप्पट वेगाने आम्हाला काम करावं लागणार आहे. शाळेच्या वेळाच्या व्यतिरिक्त जवळपास अंधार पडेपर्यंत सुद्धा आणि कधीकधी शालाबाह्य विद्यार्थी शोधण्यासाठी आम्ही सुट्ट्यांच्या दिवसामध्ये सुद्धा फिरत असतो.
सर, आतापर्यंत किती शालाबाह्य विद्यार्थ्यांना तुम्ही?
आत्तापर्यंत जवळपास 130 शालाबाह्य विद्यार्थ्यांना आम्ही शोधून काढलेलं आहे.
कोणत्या कोणत्या
जे याच्यामध्ये येतात म्हणजे साखर शाळा, साखर म्हणजे ऊसतोड कामगारांची जे मुलं येतात ते मुलं जे आहेत किंवा वीटभट्टीसाठी काम करायला जाणारे जे आहेत त्यांचे जे मुलं आहेत ते अर्ध्यामधून शाळा सोडून जातात, त्यांचं फक्त नाव असतं. तर आम्ही माझ्या राहत्या गावापासून 2 कारखाने जवळ असल्यामुळे मी तिथे जाऊन त्यांना जास्तीचं अध्यापन करतो.
सर, शाळाबाह्य मुलं शाळाबाह्य का होतात, हे कारण काय शोधायचं?
शालाबाह्य मुलं त्यांच्या परिस्थितीमुळे शालाबाह्य होतात, कारण त्यांच्या आईवडिलांचा जो उपजीविकेचा भाग असतो त्या उपजीविका करताना त्यांना अडचण निर्माण होते. मग आपल्या मुलांना जिवंत राहण्यासाठी त्यांचं पोट भागलं पाहिजे, त्यांची उपजीविका भागली पाहिजे, म्हणून ती त्यांना सोबत कामाला घेऊन जातात.
ओके, धन्यवाद.